आज आपण बघणार आहोत रानभाजी करटुल्याची. तर ही बघा भाजी अतिशय चविष्ट आणि छान होते. तर इथे आपण ही करटुले दाखवते. हे पिकलेलं आहे बघा करटुलं आणि हे कवळं करटुलं आहे. तर इथे आपण कवळे करटुले बघून चिरून घेतलेत, बारीक कट करून घ्यायचे आणि जर निबर झाले असेल तर त्यातले बिया काढून घ्यायच्या. मस्त करटुल्याची भाजी तयार होते. तर इथे पॅनमध्ये आपण एक पळी तेल घालून घेतले आणि एक मिडीयम आकाराचा कांदा उभटसर कट करून घेतलाय. तेलामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा हे चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त भाजी तयार होते. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवली आणि मस्त घरातल्यांना सुद्धा सगळ्यांना ही भाजी आवडली. तर इथे बघा कांदा चांगला लालसर झालेला आहे. यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट अगोदर जरी घातली तरी चालेल, कच्चेपणा जाईपर्यंत चांगली आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घ्यायची. कांदा असा चौकोनी किंवा उभटसर असा कट करून घ्या, म्हणजे भाजीसुद्धा छान टेस्टी आणि मऊ भाजी पटकन होते. कांदा भरपूर घालायचा. तर हे बघा कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. हळद घातल्यानंतर एक चमचा काळा मसाला घालून घेतला आहे. जो आपल्याकडे साठवणीचा मसाला असेल तो घालून घ्यायचा आहे आणि मसाला घातल्यानंतर सगळं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला काळा मसाला नसेल तर यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा लाल चटणी जरी घातली एक चमचा आणि गरम मसाला घालायचा, मस्त टेस्ट येते भाजीला. यामध्ये आता आपण जे करटुले कट करून घेतलेले आहेत ते घालून घेतलेले आहेत. करटुले जर निबर असतील किंवा आतमधून पिकले असतील तर त्याच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या, भाजी छान तयार होते. तर आता आपण हे करटुले घालून घेतले आणि सगळीकडून हलवून घेतले. आता यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा हलवून घ्यायचे आणि ही भाजी आपल्याला फक्त वाफेवर शिजवायची. मस्त भाजी तयार होते. न आवडणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. रानभाजी आहे आणि औषधी भाजी आहे. तर हे बघा आपण सगळीकडून हलवून घेतली आणि झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेतली. तर एक वाफ काढून घेतली, परत सगळीकडून हलवून घ्यायचे. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते करटुले शिजले का ते. तर करटुले चांगले शिजलेले आहेत. आता यामध्ये घालायचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जर नसेल आवडे तर यामध्ये तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, पण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा छान लागतो यामध्ये. तर कूट घालून सगळीकडून भाजी हलवून घेतली, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. तर मस्त भाजी तयार आहे बघा. टिफिनसाठी सुद्धा मस्त भाजी तयार आहे. परत मी एकदा झाकण ठेवून घेतले, वाफ काढून घ्यायची कूट टाकल्यानंतर सुद्धा. हे बघा भाजी तयार आहे. मस्त भाजी वाफेवर तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.